सर्वसामान्यांच्या दारापर्यंत शिक्षणाची गंगा नेण्यासाठी झपाटलेल्या आणि आयुष्य वेचलेल्या महाराष्ट्रातील कर्मयोग्यांपैकी अग्रेसर नाव म्हणजे डॉक्टर बापूजी साळुंखे. अत्यंत खडतर परिस्थिती असतानाही प्रचंड हाल अपेष्टा सोसत बापूजींनी गावागावामध्ये ज्ञानमंदिरं निर्माण केली आणि शिक्षणाच्या माळ्यातून हजारो सुसंस्कारित नागरिकांची पिढी निर्माण केली. अशा निष्काम शिक्षण महर्षींचा आज जन्मदिवस. त्यानिमित्त त्यांच्या प्रेरणादायी प्रवासावर बी न्यूजचं विशेष वृत्त.
शिक्षण हे मानवी जीवनाच्या उन्नतीचं एकमेव साधन आहे. मानवी जीवनामध्ये ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार स्थापित करण्यासाठी शिक्षणाचा प्रसार करणं गरजेचं आहे. ही बाब ओळखून राज्यातील वाड्या वस्त्यांवर शैक्षणिक गंगा नेणाऱ्या शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा जन्म नऊ जून एकोणीसशे एकोणीस रोजी सातारा जिल्ह्यातील पाटण इथं झाला. ते केवळ एक वर्षाचे असताना मातृछत्र आणि सातवीत शिकत असताना पितृछत्र हरपलं. त्यामुळं बापूजींचं जीवन खडतर बनलं. मात्र तरीही त्यांनी माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं आणि त्याचवेळी त्यांनी निर्धार केला, ज्या हाल अपेष्टा मला शिक्षणासाठी सोसाव्या लागल्या त्या महाराष्ट्रातील पुढच्या पिढ्यांना सोसाव्या लागू नयेत, यासाठी त्यांनी आपल्या मित्रांना सोबत घेऊन श्रीराम शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि काही प्राथमिक शाळा सुरू केल्या. त्याचबरोबर एकोणीसशे बेचाळीस साली देशभर उसळलेल्या क्रांती लढ्यामध्ये उडी घेत बापूजींनी आचार्य विनोबा भावे, क्रांतिसिंह नाना पाटील, नागनाथ अण्णा नायकवडी, बॅरिस्टर नाथ पै, जी डी बापू लाड या सहकाऱ्यांसोबत स्वातंत्र्य संग्रामात आणि भूमिगत आंदोलनात स्वतःला झोकून दिलं होतं. बहुजन समाजाच्या दुरवस्थेला शिक्षणाचा अभावच कारणीभूत आहे हे बापूजींनी जाणलं होतं. म्हणूनच काही दिवस रयत शिक्षण संस्थेत शिक्षक आणि नंतर मुख्याध्यापक म्हणून काम केल्यावर त्यांनी एकोणीसशे चोपन्न साली कराडमध्ये कृष्णा कोयनेच्या संगमावर मुरलीधराच्या मंदिरामध्ये आपल्या सहकाऱ्यांसमवेत श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना केली. जात, धर्म, पंथ असा कोणताही भेदभाव न करता बापूजींनी बहुजनांची हजारो मुलं शाळेत आणली. गोरगरीब आणि गरजू मुलांसाठी बोर्डिंगची व्यवस्था केली. मुलांवर आई बापाप्रमाणे माया केली. या कार्यात त्यांच्या पत्नी सुशीलादेवी साळुंखे यांनीही समर्थपणे साथ दिली. त्यातून विसाव्या शतकामध्ये बहुजन समाजासाठी शिक्षणाची दारं खुली झाली. शहरापुरतं मर्यादित असलेलं शिक्षण ग्रामीण दुर्गम ठिकाणी नेऊन असंख्य ग्रामीण मागास, आदिवासी आणि इतर अठरा पगड जातींना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम बापूजींनी केलं. बहुजन समाजाची मुलं शिकली पाहिजेत यासाठी बापूजींनी वडिलोपार्जित जमीन देखील विकली. त्यांच्या त्यागातून आणि अमूल्य योगदानातून स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचा प्रचार प्रसार होत गेला. ते जसे स्वातंत्र्य सैनिक होते तसेच ते द्रष्टे समाज सुधारकही होते.
उद्याच्या उज्ज्वल भारताचं स्वप्न साकारण्यासाठी त्यांच्या अथक प्रयत्नांचं फळ म्हणून Kolhapur आत विवेकानंद कॉलेज दोन जून एकोणीसशे चौसष्ट सालापासून सुरू आहे. तर राज्यामध्ये विवेकानंद संस्थेची चारशे सात ज्ञानकेंद्र आणि हजारो प्राध्यापक लाखो विद्यार्थ्यांना ज्ञानदान करतायत. बापूजींच्या योगदानाची दखल घेत राज्य शासनानं त्यांना दलित मित्र म्हणून तर शिवाजी विद्यापीठानं डिलीट पदवी देऊन गौरवलंय. त्यांच्या पश्चात संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंखे, संस्थेच्या सचिव शुभांगी गावडे आणि सीईओ कौस्तुभ गावडे हे बापूजींच्या शैक्षणिक कार्याचा वारसा समर्थपणे चालवत आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यानंतर महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्रांतीचे प्रणेते म्हणून डॉक्टर बापूजी साळुंखे यांचं नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिलं गेलंय.
असा जन्म लाभावा की देहाचा चंदन व्हावा, असा जन्म लाभावा की देहाचा चंदन व्हावा, आयुष्य संपून गेलं तरी सुगंध मागे दरवळावा. या काव्यपंक्ती शंभर टक्के ज्यांना लागू पडतात असे थोर शिक्षण महर्षी म्हणजे डॉक्टर बापूजी साळुंखे. स्वतःचा संसार आणि स्वतःचं जग सगळेच बघतात, पण मला या समाजाचा संसार करायचा आहे या भावनेनं बापूजी आयुष्यभर कार्यरत राहिले आणि म्हणून त्यांच्या शिक्षण संस्थांमधून लाखो विद्यार्थी तयार झाले. बापूजी साळुंखेंनी शिक्षण क्षेत्रामध्ये कधीही न पुसला जाणारा इतिहास तर घडवलाच, पण त्यांच्या शिक्षण संस्थांमध्ये तयार झालेल्या हजारो विद्यार्थ्यांनी राष्ट्रनिर्माणाचं कार्य करून त्यांच्या कार्याला हिमालयाची उंची प्राप्त करून दिलेली आहे, यात शंका नाही. बी न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग आणि कॅमेरामन सुनील ठाणेकरसह ताज मुल्लानी.